हॅलो, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर सर्वांनी मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ आणि तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आरोग्यदायी जावो स्वामींकडे हीच प्रार्थना. सकाळ सकाळचं छान असं वातावरण झालं होतं आणि आज वेदाचा वाढदिवस होता. तर आणखी तो तर काही उठलेला नव्हता, पण काही थोडे छोटे मोठे प्लॅनिंग होते, तर म्हटलं ते करावेत. आणि सकाळचं सगळं काम आवरलं आणि दुपारी अशी छान पावसाने सुरुवात केली. अवकाळी पाऊस आहे, इतकं काही आभाळ नव्हतं पण पाऊस येत होता. तर मी त्यानंतर छोटासा असा व्हिडिओ शूट केला जो झाडांचा, जे माझे घरासमोर जे छोटे मोठे काही झाडं आहेत तर त्याचं थोडं छोटं छोटं ब्लॉग शूट केला. आणि पाऊस पडून गेला ना तर इतकं सुंदर जे झाडं दिसतात ना, एकदम छान बहरून फुलून जातात. तर तसंच काहीसं झालं होतं. आणि हे पीस लिलीचं झाड आज त्याला एकच फूल आलेलं होतं, पण खूप सुंदर दिसत होतं. मला हे फुलं फार आवडतात. तुळसही तुम्हाला पाहिली की किती सुंदर आली. आणि हा माझा छोटासा कढीपत्ता जो मी आत्ता रिसेंटलीच लावलेला होता, आणि आता छान फुटला आहे परत. त्यात आणखी दोन तुळशीचे रोप आले तर ते मला काढावे लागतील आणि दुसरीकडे दुसऱ्या कुंडीत लावावे लागतील. हे जे आहे ते आहे शोचे झाडं, जे शोचे फुलं म्हणतो आपण, ते सावलीतले झाड आहेत, त्यामुळे हे सावलीतच असतात, जास्त काही मी उन्हात ठेवत नाही. आणि खूप छान कलर आहेत, हे कलरफुल आहेत पूर्ण. सकाळपासून तर आत्तापर्यंतचा टायमिंग असाच काही कामात काही असं तसं गेला. थोडा वेळ बसलो होतो.
वेदा काय आज?
त्यानंतर संध्याकाळी जेवण बनवायची तयारी होती, कारण विशाल भाऊ आणि प्रतीक भाऊजी येणार होते जेवायला, त्यामुळं तो प्लॅ प्लॅनिंग करायचा होता.
कुणाचा? किती वर्षाचा झाला तू? एक.
आणि आज बड्डे सेलिब्रेशनला घरातले जास्त कोणी नव्हते, कारण मम्मी वगैरे पण नव्हते, आलोक वगैरे कोणीच नव्हतं. तर आम्ही जी आम्ही चार पाच जणं होतो, आम्ही बड्डे सेलिब्रेशन केला. ॲक्च्युली ते आल्यावरच करायचं होतं, पण हा ऐकायलाच तयार नव्हता. तर ते छान अशी पनीरची भाजी केली होती, चपात्या केल्या होत्या. आणि तोपर्यंत इकडं स्नेहल वहिनीने आणि श्वेताने छान टेबल सजवला होता. छोटंच सेलिब्रेशन केलं, काही मोठं सेलिब्रेशन नव्हतं केलं. आणि केक त्याच्या मामीने आणला होता. तर आणि गिफ्ट्स वगैरे ताईने काही गिफ्ट आणले होते, असे बऱ्यापैकी गिफ्ट झाले होते. श्वेताने त्याला त्याचं गिफ्ट दिलं होतं. त्यानंतर छान त्याचं औक्षण करून घेतलं. पहिल्यांदा ताईलाच सांगितलं त्याचं औक्षण करायला, आणि त्यानंतर मग वहिनींनी वगैरे आम्ही सगळ्यांनी छान औक्षण केलं. त्याची खूप घाई चालली होती की केक कट करायचं, आणि केक कट केल्यावर एक बाईटच्या वर त्याने परत बाईट पण नाही खाल्ला केकचा. लहान मुलांना खूप सारं कौतुक असतं ह्या सगळ्या गोष्टींचं, त्यांना बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टी फार आवडतात. तर त्यानंतर छान असं केक वगैरे कट करून घेतला. इथे एक छान किस्सा झाला. वहिनी ती कॅन्डल लावत होत्या आणि ती कॅन्डल अशी अचानक फुलते, तर वेदा घाबरला आणि तो <laughs> साईडला पळून गेला. ॲक्च्युली मी ते व्हिडिओमध्ये घेतलं नाही, मे बी आलं असेल कदाचित.
तो आले तो साईडला पळून गेला. त्यानंतर त्याला म्हटलं, घाबरला ॲक्च्युली तो. मग नंतर त्याने केक कट करून घेतला आणि जो टॅग होता ना तो खूप सुंदर आणला होता, त्याच्या मामीने आणला होता तो टॅग, केकवरती जो लावलेला होता तो. आणि त्याच्या चेहऱ्यावरती जो आनंद होता तो फार खूप छान होता. कारण दरवेळेस आम्ही ना ज्या ज्यावेळेस त्याचा बर्थडे असतो ना तर तो बर्थडे आम्ही गावाला असतो नेहमी, दरवर्षीच आहे हे. पण ह्या वर्षी आम्ही इथं होतो म्हणून मग सेलिब्रेशन करायचं ठरवलं. आणि त्यानंतर मग आता याचं चाललं होतं गिफ्ट ओपनिंगचं. तर म्हटलं आई मला गिफ्ट ओपन करून घेतो लगेच. म्हटलं ठीक आहे कर ओपनिंग गिफ्ट. मग त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं, सगळेजण जेवायला बसलो. आणि विश वेगळं असं काही नव्हतं केलं. आंब्याचा रस केला, पनीरची भाजी केली होती, चपाती आणि कुरड्या पापड तळले होते. बाकी दुसरं असं काही स्पेशल नव्हतं, पण त्याच्यासाठी हेच खूप छान आणि खूप स्पेशल होतं. कारण बऱ्यापैकी त्याचे सगळे बर्थडे गावाला होतात ना, तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी आणि म्हणजे आत्तापर्यंत कधी इकडे सेलिब्रेशन झालंच नाही. एकदा एकदाच एकच बर्थडे असेल की जो त्याचं इकडे सेलिब्रेशन झाला. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि अशाच ज्या काही नवीन छान छान मुमेंट माझ्या लाईफमध्ये येतील तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री.